तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्र शिक्षक अभियोग्यता परीक्षेचा निकाल लांबला, अधिक अंतिम वर्षाचे गुणपत्रक अपलोड करण्याचे आवाहन. महाराष्ट्र शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस परीक्षेचा निकाल तयार असूनही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने निकाल राखून ठेवला आहे. जुलैच्या पहिल्या आठवड्यात निकाल जाहीर करण्याचे नियोजन होते. मात्र शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये डी एड बी एड उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांनी अंतिम वर्षाचे गुणपत्रक संबंधित संकेतस्थळावर अपलोड करणे बाकी आहे. उमेदवारांनी दिलेल्या मुदतीत अंतिम वर्षाचे गुणपत्रक अपलोड करणे आवश्यक आहे. बी एड आणि डी एडच्या अंतिम वर्षाचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांनाही शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेला बसण्याची संधी देण्यात आली होती. त्यांचे अंतिम वर्षाचे गुणपत्र संकेतस्थळावर अपलोड केल्याशिवाय निकाल जाहीर करण्यात येणार नाही, असं यापूर्वी जाहीर करण्यात आलं होतं. त्यामुळे बी एड आणि डी एड उत्तीर्ण उमेदवारांना दिलेल्या लिंकवर आपलं गुणपत्रक विविध नमुन्यात प्रसिद्ध करावं लागणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.